तर भावांनो, स्वागत आहे तुमच्याला पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक ना फ्री फायरमधला क्राफ्टलँडचा मॅप खेळणार आहे, जो थोडासा हॉरर आहे पण तुम्हाला मज्जा येईल. तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तर टाइमपास न करता पटापट आता मॅच स्टार्ट करून देऊ. तर मॅच झाली स्टार्ट. आता इथं आपल्याला 4-5 कॉम्प्युटर दाखवले ते, लवकरच मॅच वगैरे स्टार्ट पण होईन आता. तर मॅच आता स्टार्ट झाली आणि इथं खाली आपल्याला आपल्याला नाव पण दिसू राहिले TW गोष्ट. तर आता पुढं काय होतंय बघू एकदा. तर आपण आता एका रूममध्ये आहे, ज्या रूममध्ये टोटली इथं 4 बेड आहे. इथे एक दरवाजा आहे जो खोलून आपल्याला पुढं जायचं आहे आणि तो गेट खोलून पुढं जायसाठी आपल्याला एक आहे ना पास की लागणार आहे आणि ते आपल्याला जो मला वाटते अलमारीत भेटन. तर अलमारी खोलू आणि याच्यामध्ये ATM card आहे काहीतरी मला वाटतं. तर आता हे ॲक्सेस कार्डनं आपण हा दरवाजा खोलून टाकू. आता पुढचा सीन एकदम हॉरर आहे, भिंतीवरती रक्त वगैरे सांडलेली, इथं घराचं चित्र वगैरे आहे. आता पुढं जाऊ थोडंसं. आता त्या रूमच्या पुढं अजून एक रूम आहे आणि तिच्यामध्ये पण एक अलमारी आहे. आता तिला पण थोडासा पासवर्ड वगैरे असेल मला वाटते, ती खोलून बघू. हिला पण एक पासवर्ड आहे, तर आपल्याला पासवर्ड शोधायचा आहे. आता त्या रूमच्या पुढं अजून एक कॉरिडोर आहे. आता त्या कॉरिडोरच्या पुढं काय असेल तर याची एक या साईडला एक तात्या विंचू पडलेला आहे. आता जे मागच्या खोलीमध्ये ड्रॉवर होतं ते खोलायसाठी आपल्याला जे आर्टिकल लावले याच्यामधून काहीतरी क्लू काढायचं आहे का ज्या नंबरने आपण त्याच्यावर ताला खोलू शकतो. पहिले 2 आर्टिकल तर काय कामाचे नाही, पण तिसऱ्या आर्टिकलमध्ये आपल्याला इथं थोडे नंबर वगैरे पाहायला भेटले, त्याच्यावरून आपल्याला पासवर्ड तयार करावं लागणार. आता ह्या आर्टिकलमुळे आपल्याला एक पासवर्ड भेटला आहे 024071. आता हे ओपन करून आपल्याला एक ना ATM card भेटले. आता हे टपकन घेऊन आपण ना पुढचा जो गेट आहे ना तर तिथं 2 गेट आहे, त्याच्यातले एक गेट खोलू. तर डाव्या साईडचं गेट टपकन खोलून आतमध्ये जाऊ. तर आता हा गेट उघडून आतमध्ये गेले गेल्या मागून लगेच ती भिताड लगेच बंद होऊन गेली. तर आता ह्या रूममध्ये आपल्याला एक अलमारी भेटली, तर ही अलमारी खोलायसाठी आपल्याला ह्या नंबर्सवरती सिक्वेंटली नाचून त्याच्यावरून एक पासवर्ड तयार करायचा आणि प्रत्येक नंबरवरती गेल्यावर एक गाणं वाजतं, तर त्याच्यानुसार आपल्याला पासवर्ड भेटला आहे 565431. तर आता हा पासवर्ड या अलमारीवरती टाकल्यावरती याच्यामध्ये आपल्याला परत एक ATM card भेटले आणि आता हा ATM card वापरून आपल्याला पुढचा गेट ओपन करायचं आहे. तर आपल्याला फक्त एक शेवटचं ATM card गोळा करायचं आहे का ते झाल्यावरती ही मॅच आपली पूर्ण होईल. तर आपण आता वरचा गेट ओपन केलेला आहे आणि आता इथे या रूममध्ये गेल्यावरती आपल्याला थोडे ना डॉक्टरचं सामान वगैरे दिसतंय थोडं. आणि आता ह्या रूममध्ये पण बाकीच्या रूमसारखे एक अलमारी आहे आणि तिला पण इथं पासवर्ड लावलेला आहे. तर आपल्याला आता पासवर्ड खोलायचा आहे. तिथे एक वॉटरचं बाउल ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 30 मिली पाणी 40 मिलीच्या बाउलमध्ये करायचं आहे. तर आपण आता स्टार्ट करू. पहिल्यांदा 110 मिली घेतलं, 70 मिली काढून ते डिलीट केलं, तर उरलेलं परत 40 मिली घेऊन ते डिलीट केलं, तर 30 मिली पाणी आणि याच्यातून आपल्याला पासवर्ड भेटला आहे. तर याच्यातून आपल्याला जो पासवर्ड भेटला तो टाकल्यानंतर आपलं परत एक ड्रावर खोललं आणि त्याच्यामुळे आपलं ATM card भेटले. आता हे ATM card घेऊन आपल्याला परत एक दरवाजा खोलायचा आहे. आता हा दरवाजा आपण ओपन केला, तिथं भिंतीवरती आपल्या सगळ्या मित्रांचे नाव वगैरे लिहिलेली आणि दरवेळेसप्रमाणे मागचा दरवाजा पण बंद झाला आहे. आता आपलं हे मेन लॉकर खोलायचं आहे का ज्याच्यामध्ये सगळे क्लू असणार आहे. आणि दरवेळेससारखं या लॉकरला पण एक पासवर्ड लावलेला आहे. आता या लॉकरचा पासवर्ड काढायसाठी आपल्याला भिंतीवरची जे नाव आहे त्यांच्यावाले नंबर काउंट करायचे आणि त्या नंबरपासून एक पासवर्ड तयार करून तो पासवर्ड त्या याच्यामध्ये टाकायचा आहे. तर आपण आता फटाफट नंबर काउंट करू. आपल्या 4 मित्रांचे नाव आहे तर चौघांचे नंबर आता काउंट करायचे इथं. त्याच्यातून आपल्याला पासवर्ड भेटला आहे, आता तो आपण पासवर्ड याच्यामध्ये टाकू 06 45. तो पासवर्ड टाकल्यानंतर ही अलमारी ओपन झाली आणि याच्यामध्ये आपल्या मित्रांचा फोटो आहे, पण त्या फोटोमध्ये फक्त तीनच मित्र आहे आपल्यावाली आणि आपला फोटो त्याच्यामध्ये नाही आहे. तर आता याच्यामध्ये काय मॅटर झालं आहे ते माहीत नाही आपल्याला. तर गेमच्या शेवटी आपल्याला असं कळालं की ही गेम नव्हती तरी एक फक्त इमॅजिनेशन होती आपल्याला माइंडमधली आणि त्याच्यामध्ये आपल्या मित्रांना शोधायचं होतं. तर अशा प्रकारे आपण हा राऊंड पण जिंकून घेतलेला आहे. जर तुम्हाला पण हा क्राफ्टलँड खेळायचा असेल तर याच्यावाला कोड मी माझ्यावाला फर्स्ट कमेंटमध्ये पिन करून ठेवलं आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.